स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये या व्हिडिओमध्ये आपण लसावी व मसावी कसा काढायचा हे पाहणार आहोत उदाहरण क्रमांक एक आठ आणि बाराचा लसावी काढा इथं आपल्याला आठ आणि बाराचा लसावी काढायचा आहे पहिले काय करायचे आठचे वय पाळायचे आठ बरोबर बर दोन गुन्हेला चार बेचूक आठ पुन्हा इथं चारचे वय पडतात बरोबर बर, दोन गुन्हेला दोन गुन्हेला दोन बेधुने चार बेधुने चार चार धुणे आठ आठच्या वयव झाले आता बाराच्या वयव पडायचे बारा, बारा बरोबर दोन गुन्हेला सहा बेसर बारा बरोबर पुन्हा इथं सहाच्या वयव पडतात दोन गुन्हेला दोन गुन्हेला तीन बेत्रिक सहा बे चार चार त्रिक बारा आठचे आणि बाराचे अवयव पाडले आता लसावी बरोबर असते लसावी बरोबर असते सामायिक अवयव सामायिक अवयव गुणेला गुन्हेला असामायिक अवयव असामायिक अवयव लसावी बरोबर असते सामायिक अवयव गुन्हेला असामायिक अवयव आता सामायिक अवयव कोणते जे की दोन्ही बाजूने आहेत दोन्ही गटात आहेत इथं पहा दोन इथं पण आहे आणि इथं पण आहे हा दोन झाला सामायिक अवयव दोन गुन्हेला इथं पण आहे दोन आणि इथं पण आहे दोन गुन्हेला दोन आता गुन्हेला असामायिक अवयव असामायिक अवयव म्हणजे एकच वेळा आहे इथं पहा दोन आणि तीन हा आहे असामायिक अवयव दोन गुन्हेला तीन बरोबर बर आता यांचा गुणाकार करायचा बेधुने चार चार जुने आठ आठ तरी चोवीस लसावी बरोबर बर लसावी बरोबर चोवीस उदाहरण दुसरे सोळा व चोवीसचा लसावी काढा इथं आपल्याला सोळा आणि चोवीसचा लसावी काढायचा आहे पहिले सोळाचे च्या वयो पडायचे दोन गुणेला आठ ब्याठी सोळा बरोबर पुन्हा इथं आठचे वयो पडतात दोन गुनेला दोन गुनेला चार बेचूक आठ पुन्हा इथं चारचे वय पडतात दोन गुनेला, दोन गुनेला दोन गुनेला, दोन बेधुने चार बेधुने चार चार धुणे आठ आठ धुणे सोळा सोळाच्या वय पाडले आता चोवीसच्या वयो पाळायचे चोवीस बरोबर दोन गुनेला, बारा बारधुने चोवीस पुन्हा इथं बाराच्या वयो पडतात दोन गुनेला दोन गुनेला सहा बेसक बारा बरोबर पुन्हा इथं सहाच्या वयो पडतात दोन गुनेला दोन गुनेला दोन गुन्हेला तीन बेत्रिक सहा बे, साहा, बे दुने चार चार दुने आठ आठत्रिक आथ चोवीस इथं आपण सोळाच्या वय पाळले आणि चोवीसचे वय पाळले आता लसावी बरोबर असते लसावी बरोबर सामायिक अवयव गुन्हेला असामायिक अवयव असामायिक अवयव लसावी बरोबर असते सामायिक अवयव गुन्हेला असामायिक अवयव ता सामायिक अवयव कोणते जे की दोन्ही गटामध्ये आहेत इथं पण आहेत आणि इथं पण आहेत आता हे दोन पा इथं पण आहे आणि इथं पण आहे दोन झाला सामायिक अवयव बरोबर इथं पा हा दोन इथं पण आहे आणि इथं पण आहे दोन इथं पण आहे आणि इथं पण आहे इथं पहा इथं तीन वेळा दोन आहेत आणि इथं तीन वेळा दोन आहेत म्हणून हे दोन एकदाच घ्यायचे दोन गुन्हेला दोन गुन्हेला दोन हे झाले सामायिक अवयव आणि इथं दोन आहे आणि इथं तीन आहे हे एकच वेळा आहेत हे झाले असामायिक अवयव एकच वेळा असतात ते आहेत असामायिक अवयव दोन गुन्हेला तीन आता यांचा करायचा गुणाकार बेधुने चार चार जुने आठ आठ जुने सोळा सोडत्रिक अठे लसावी बरोबर अठे लसावी बरोबर अठेचाळ उदाहरण तिसरे अठरा आणि चोवीसचा चा मसावी काढा इथं आपल्याला आता मसावी काढायचा आहे पहिले काय करायचे अठराच्या वय पाळायचे अठरा बरोबर दोन गुणेला नऊ बेनम अठरा पुन्हा इथं नऊचे वयो पडतात बरोबर दोन गुणेला तीन गुणेला तीन तीन त्रिक नऊ आता अठराचे वय पाडले आता चोवीसचे वयो पाडायचे चोवीस बरोबर दोन गुणेला बारा बार जुने चोवीस पुन्हा इथं बाराच्या वयो पडतात दोन गुन्हेला दोन गुणेला सहा बेसक बारा पुन्हा इथं सहाच्या वयू पडतात बरोबर दोन गुन्हेला दोन गुन्हेला दोन गुन्हेला तीन बेत्रिक सहा इथं आपण अठराच्या वय पाळले आणि चोवीसच्या वयू पाळले आता मसावी बरबर असते मसावी बर बर सामायिक अवयवांचा गुन्हा सामायिक अवयवांचा गुन्हा दसावीमध्ये आपल्याला सामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा गुणाकार करायचा असते पण मसावीमध्ये फक्त सामायिक अवयवांचाच गुणाकार करायचा असते बरोबर आता यातले सामायिक अवयव शोधायचे सामायिक अवयव कोणते आहेत इथं पहा दोन आहे आणि इथं पण दोन आहे आता इथं तीन आहे आणि इथं पण तीन आहे दोन आणि तीन हे झाले सामायिक अवयव दोन गुन्हेला तीन हा तीन पहा इथं आहे पण पुन्हा तीन नाही म्हणून दोन आणि तीन हे दोन सामायिक अवयव आहेत आता यांचा गुणाकार करायचा बेत्रिक सहा मसावी बरोबर मसावी बरोबर सहा उदाहरण चौथे बारा व अठराचा मसावी काढा इथं आपल्याला बारा आणि अठराचा मसावी काढायचा आहे पहिले बाराचे वयो पाळायचे बारा बरोबर बेसक बारा बेसक बारा पुन्हा इथं सहाचे अवयव पडतात बरोबर दोन गुन्हेला दोन गुन्हेला तीन बेत्रिक सहा बाराचे वयो पाळले बेधुने चार त्रिक बारा आता अठराचे वयो पाडायचे बरोबर दोन गुणेला नऊ बेनम अठरा पुन्हा इथं नऊच्या वयो पडतात दोन गुणेला तीन गुणेला तीन बेत्रिक सहा सायंत्रिक अठरा बारा आणि अठराचे वयो पाडले आता मसावी बरोबर असते मसावी बरोबर सामायिक अवयवांचा गुणाकार सामायिक अवयवांचा गुणाकार आता याच्यामधले सामायिक अवयव शोधायचे इथं पहा हे दोन आणि हे दोन इथं पण दोन आहेत आणि इथं पण दोन आहे म्हणून दोन हा सामायिक अवयव आहे बरोबर दोन पुन्हा तीन पहा इथं पण तीन आहे आणि इथं पण तीन आहे तीन हा पण सामायिक अवयव आहे दोन गुन्हेला तीन आता यांचा काय करायचा गुणाकार करायचा बेतरिक सहा मसावी बरोबर सहा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा